बंधू, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बंधू, आज एका माझ्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या प्रसंगामधून मी जात आहे आणि या प्रसंगी आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो, आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. मी गेली पन्नास वर्ष राजकारण समाजकारणामध्ये आहे. बरोबर एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी राजकारणामध्ये प्रवेश केला. दहा वर्ष सातत्यानं युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि त्यानंतर सहकार चळवळीत प्रवेश केल्यामुळे राजकारणापासून थोडासा अलिप्त झालो. त्यानंतरही नगरपालिकेच्या राजकारणात मी सक्रिय होतो. माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाची संधीसुद्धा आपण सर्वांनी दिली आणि ती संधीसुद्धा जी दिली, मला आठवतं अठरा डिसेंबरचा तो दिवस. दुसऱ्या दिवशी माझ्या घरी माझ्या मुलीचं लग्न होतं आणि स्वर्गीय शंकररावजी काळेसाहेब अचानक माझ्या घरी आले. नगराध्यक्षपदाचा विचारसुद्धा कुठं केलेला नव्हता. काळेसाहेब माझ्या घरी आले आणि त्यांनी मला सांगितलं, काका तुमच्या पत्नीचा नगराध्यक्षपदाकरता अर्ज भरायचा, कोल्हे साहेबांशी माझी चर्चा झालेली आहे. माझ्या मनातही नव्हतं. आणि काळेसाहेब स्वतः मला नगरपालिकेत घेऊन गेले, माझ्या पत्नीला घेऊन गेले, घरी पाहुण्या रावळ्यांची गडबड. आणि आज त्या काळे परिवाराने मला पुन्हा संधी दिलेली आहे. आजच नाही, काळे परिवाराचं मन खरं एवढं मोठं आहे. आपला कार्यकर्ता मोठा झालेला त्यांना नेहमी आवडतं. इतरांच्या बाबतीत मी काही बोलत नाही. गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आशुतोष दादांनी मला आग्रह करून सांगितलं होतं, काका तुम्ही या नगराध्यक्षपदाचा आमच्याकडून अर्ज भरा, आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष करतो. परंतु आयुष्यामध्ये वेळ यावी लागते, वेळ यावा लागतो. आणि मला आठवतं एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा मी राजकारणात प्रवेश केला आणि समता पतसंस्थेची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली केली. पंच्याहत्तर नंतर दहा वर्षांनी पंच्याऐंशी साली मी एका भारतातल्या नामांकित ज्योतिषाकडे गेलो होतो. अतिशय नामांकित प्रख्यात ज्योतिष आहे, दिल्लीला गेलो होतो मी. त्या ज्योतिषाने दादा मला सांगितलं होतं, तुम्हाला राजयोग, तुम्ही जोपर्यंत पन्नास वर्ष राजकारण करीत नाही तोपर्यंत तुम्हाला तो योग नाही. आणि आज बरोबर पन्नास वर्षांनी तो योग आला.
पंचवीस वर्ष मला थांबावं लागलं आणि पंचवीस वर्षामध्ये सुद्धा सारखे मनामध्ये विचार यायचे, आपण गावाकरता काहीतरी केलं पाहिजे. मग राजकारण न करता सुद्धा गावाकरता काय काय करता येईल ते करायचा प्रयत्न मी निश्चितपणे गेल्या पंचवीस वर्षामध्ये केलेला आहे. आणि हे करत असताना कोपरगावविषयी प्रेम, कोपरगावविषयी जिव्हाळा, कोपरगावच्या नागरिकांविषयी आत्मीयता आणि कोपरगावची बाजारपेठ वाढली पाहिजे या भावनेनं व्यापारी महासंघ असेल, किराणा मर्चंट असोसिएशन असेल, आमचा समता परिवार असेल, याच्या माध्यमातून मी सातत्यानं सामाजिक काम करीत राहील. हे करीत असताना कुठेही राजकारणात प्रवेश करण्याचा विचार सुद्धा मनाला शिवला नव्हता. आमचे अनेक सहकारी याचे साक्षीदार आहेत. मी नेहमी सगळ्यांना सांगतो की आपल्याला राजकारणात आता जायचं नाही, केलं तेवढं राजकारण पुरेसं आहे आपल्याला. परंतु गेल्या वर्ष दोन वर्षापासून सातत्यानं कोपरगावचे अनेक लोक मला येऊन भेटायचे आणि सांगायचे, काका सरकार तुमच्यासारख्या माणसाने राजकारण केलं पाहिजे, नगरपालिकेमध्ये आलं पाहिजे. आणि मी जेव्हा महाराष्ट्रभर फिरायचो, दादांनी आता सांगितलं की मी आंतरराष्ट्रीय पातळीवर जी आमची पतसंस्थांची संघटना आहे तिच्यावर सुद्धा खजिनदार आहे. अनेक वेळा मला असंही म्हटलं जायचं, तुम्ही आता एवढ्या मोठ्या पदावर गेलेले आहात, आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही काम करता, तुम्ही कशाला आता गावाचं राजकारण करता? परंतु शेवटी गाव ते गाव आहे मित्रांनो. जगामध्ये कुठेही जरी गेलं, जसं म्हणतात की घाट हिंडते आकाशी चित्त तिचे पिल्लापाशी. मी कोणत्याही प्रदेशातल्या गावाला गेलो, इतर राज्यातल्या गावाला गेलो, महाराष्ट्रातल्या गावाला गेलो, तर माझ्या मनामध्ये यायचं, आपलंही गाव असं का होऊ नये? परदेशामध्ये जर धूळ नाही तर ती आपल्या गावातच का असावी? ती धूळ दूर करण्याचं प्रमाण काही प्रमाणामध्ये आशुतोष दादांनी नक्की केलेलं आहे. तर मग अशा आशुतोष दादांना आपण साथ का देऊ नये? एवढा कोट्यवधी रुपयाचा निधी आशुतोष दादांनी आणलेला आहे, त्याचे आपण सुद्धा सहकारी का होऊ नये असा विचार मनामध्ये यायचा. परंतु पुन्हा विचार मनामध्ये यायचा की आपण राजकारणात पडायचं का? घरी सुद्धा वेळोवेळी चर्चा व्हायची, घरी सुद्धा सगळे म्हणायचे तुम्हाला डायबिटीस आहे, तुम्ही तुमची तब्येत सांभाळा. परंतु मला जर डायबिटीस जरी असला मित्रांनो, अनेक लोक मला विचारतात तुम्ही एवढं फिरता. मित्रांनो, माझा वर्षाचा प्रवास बरोबर एक लाख किलोमीटर आहे. म्हणजे दररोज जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे किलोमीटर सहकारी पतसंस्थांच्या कामाकरता मी सातत्यानं फिरत असतो. सहकारी चळवळीतले सुद्धा लोक मला विचारतात की तुम्ही एवढा प्रवास करून आले, थोडा आराम करा, तुम्ही थकत नाही का?
परंतु मी सगळ्यांना सांगायचो, सगळे माझे सहकारी भेटले, कार्यकर्ते भेटले की माझा थकवा आपोआप दूर होतो, मला थकवा जाणवत नाही. मित्रांनो, मला गेले पंचेचाळीस वर्षापासून डायबिटीस आहे. दिवसातून तीन वेळा मला इंजेक्शन घ्यावं लागतं डॉक्टर साहेब, दोन वेळा गोळ्या घ्यावं लागतं. पण ह्या सगळ्यांच्या प्रेमामुळे डायबिटीसचा कुठलाही त्रास मला अद्यापही झालेला नाही. आणि मला वाटतं तुमचं सगळ्यांचं आता जेव्हा मी प्रेम पाहतो, हा डायबिटीस माझ्यापासून नक्की आता बाजूला पडेल अशी खात्री झालेली आहे मला. आणि हे काम करत असताना मी दादांना कालही सांगितलं, दादा मला काल डायरेक्ट मी ऐके ना, दोन तीन दिवस सातत्यानं दादांचा धर्मभाऊचा मला सातत्यानं आग्रह होता. मला भीती एक वाटत होती, जरा चार चार उमेदवार तुमच्याकडे आहेत, मी प्रवेश केला तुम्ही मला संधी देतो, बाकीचे काय म्हणतील? तुमचे दादा कार्यकर्ते एवढे उदार मनाचे आहेत, एवढे दिलदार मनाचे आहेत, मंदार असो, सुनील भाऊ असो, वीरेन असो, कृष्णा असो, मी सकाळपासून पाहतो कुणी एका नव्या पैशाचा सुद्धा आढावा घेतलेला नाही. सगळ्यांनी दादांना माझ्या देखत सांगत होते की दादा तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आमचा पाठिंबा आहे. हे माझ्यावर सुद्धा तुम्ही मंडळींनी प्रेम दाखवलेले, हे प्रेम मी विसरू शकत नाही. आणि मग या प्रेमातून उतरण होण्यासाठी जेव्हा तुम्ही मला नगराध्यक्षपदाची संधी द्याल, नगराध्यक्षपदाची संधी मला मिळणार हा माझा आत्मविश्वास आहे. फक्त ती संधी रेकॉर्ड ब्रेक मतांना आपण सगळ्यांनी दिली पाहिजे आणि त्याचबरोबर माझ्या जोडीला सगळे नगरसेवक दिले पाहिजे. तीस नगरसेवक तुम्ही माझ्या जोडीला दिले पाहिजे, त्या दिवशीच मला आनंद होईल. आणि हे देत असताना मी सगळ्यांच्या घरी येणार आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहे. जे काही आपल्यातले नाराज असतील त्यांची सुद्धा मी स्वतःहून समजूत काढेन. मला कोणताही कमीपणा कधीही आतापर्यंत वाटलेला नाही, सगळ्यांची समजूत काढायला मिळते. फक्त प्रश्न असा पडलेला आहे दादा, मला सकाळपासून फोन एवढे इन्कमिंग फोन चालू आहे की तुमच्याकडे ही इन्कमिंगची लाईन लागणार आहे दादा. तेव्हा किती जणांना संधी द्यायची आपल्यातल्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय न होता. आणि मला खात्री आहे निष्ठावान कार्यकर्त्यांना काळे परिवार आतापर्यंत नक्की संधी देत आलेला आहे. सतीश कृष्णानी किती निष्ठावान आहे काळे परिवाराचे, किंवा सतीश शेठ तुम्हाला कधी काळे परिवाराने सोडलेलं नाही. असे निष्ठावान कार्यकर्ते काळे परिवाराला मिळाले आहेत आणि त्या परिवारामध्ये, त्या पक्षामध्ये माझा समावेश झाला, माझा प्रवेश झाला, याचा मित्रांनो मला अतिशय आनंद होत आहे. या पुढचं माझं आयुष्य केवळ कोपरगाव, कोपरगाव आणि कोपरगाव, कोपरगावकरांकरता हे माझं याच्यापुढचं आयुष्य मित्रांनो समर्पित राहील. फक्त हे करत असताना दादांनी मी कालही सांगितलं, काल जेव्हा अजितदादांसमोर आमचं बोलणं झालं, म्हणून दादा मी नगरपालिकेमध्ये छोट्या मोठ्या कामाकरता काही फारसं येणार नाही. तुमचे जे बाकी नगरसेवक जे आहेत त्यांना ती कामाची पूर्ण संधी आपण देऊया, त्यांना स्वातंत्र्य देऊया. मला मोठे मोठे जे कामं असतील, मुंबईहून निधी आणायचा असेल, त्या निधीचं नियोजन कसं करायचं, ते कामं व्यवस्थित कसे करून घ्यायचे, ज्या नियोजनामध्ये कोपरगाव शहर आतापर्यंत कमी पडलेलं आहे, कसं कमी पडलं लक्षात घ्या. निधी आणला स्विमिंग पूल करता, कुठं झाला तो स्विमिंग पूल? क्रीडांगणाकरता निधी आणला, कुठे गेलं ते क्रीडांगण? एस टी स्टँड बांधलं गेलं, कसं बांधलं गेलं एस टी स्टँड? या सगळ्या निधीचं आपल्याला मित्रांनो नियोजन करायचं आहे. आणि ते नियोजन करण्याकरता दादा मला एक टीम द्या तुम्ही, त्याला काय नाव द्यायचं ते आपण बघू. आमचे व्यापारी महासंघाचे काही मित्र आहेत, काही आपल्याकडे क्रीडाई संघटना आहे, त्यांच्या सहकार्यांची आपण मदत घेऊ, लायन्सची क्लबची आपण मदत घेऊ. अशा ज्या विविध सामाजिक संघटना आहेत, तुमचं बार असोसिएशन आहे गावांचे साहेब, अशा कामामध्ये कोणी अडचणी आणणार नाही याची तुम्ही त्याच्यामध्ये दखल घ्या, कायदेशीर दखल, आणि ते काम कायदेशीर कसं होईल याची तुमच्या सारख्याने सुद्धा दखल घेतली पाहिजे. आणि सर्व पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे, आतापर्यंत पत्रकारांनी माझ्यावर खूप प्रेम केलेलं आहे, अतीव प्रेम केलेलं आहे. अति नाही म्हणणार मी, अति म्हटलं की त्याचा गैरअर्थ काढतो, अतीव प्रेम केलेलं आहे. मी जो काही सहकारी पतसंस्थांच्या चळवळीमध्ये आहे तो सगळ्या तुम्हा पत्रकारांमुळे आहे. माझ्या छोट्या छोट्या बातमीला सुद्धा राज्य पातळीवर तुम्ही प्रसिद्धी देता, आमचं मोबाईल टीव्हीवर त्याला प्रसिद्धी देतो. तर असंच प्रेम कोपरगाव करता माझ्यावर ठेवा. मी काम करीत राहणार आहे. काम करीत असताना चुका माणसाकडूनच होतात, मी सुद्धा माणूस आहे. हा, जो काम करतो तोच चुकतो. आपल्याला कामच करायचं, त्याला कामच करायचं म्हणजे त्याचा सुद्धा गैरअर्थ करू नका. आपल्याला या कोपरगाव करता निश्चितपणे काम करायचं आहे मित्रांनो. आणि आशुतोष दादांच्या सहकार्यानं, आशुतोष दादांचं सरकार दरबारी किती वजन आहे ते मी स्वतः बघितलेलं आहे, ते अनुभवलेलं आहे. त्या वजनाचा उपयोग करून घेतो. कोपरगाव हे गाव किमान नगर जिल्ह्यामध्ये तरी एक नंबरचं झालं पाहिजे. त्याच्यामध्ये आपल्याला पालकमंत्र्यांची सुद्धा नक्की साथ मिळणार आहे.
पालकमंत्र्यांचे दादांचे जसे संबंध आहेत तसे माझे पण काहीतरी आहेत ना. तर पालकमंत्र्यांच्या सहकार्यानं, दादांच्या सहकार्यानं डबल फायदा. तेव्हा दादांच्या मदतीनं आणि सन्मान्य माजी आमदार अशोकराव काळे असतील, पुष्पाताई काले असतील, चैताली काळे असतील, या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण कोपरगाव एक चांगलं गाव उभं करू. मला आठवतं दहा वर्षापूर्वी आम्ही जेव्हा एक इथं कार्यक्रम घेतला होता मेक इन इंडिया नावाचा, त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं कोपरगावचं कोपटाऊन करायचं. परदेशामध्ये जसं कोपटाऊन नावाचं गाव आहे तर तशा पद्धतीचं कोपरगाव आपल्याला निश्चितपणे करायचं आहे. कोपरगावचं गावपण आपल्याला जपायचं आहे. कोपरगावमध्ये सामाजिक कार्यक्रम झाले पाहिजे, कोपरगावमध्ये साहित्य परिषद झाली पाहिजे, अशा प्रकारचा सुद्धा आपण प्रयत्न करू. आणि सर्वधर्मीय कोपरगाव हे सर्वधर्मीय गाव आहे. हा सर्वधर्मीयपणा बरोबर आहे सद्दामभाई, हा सर्वधर्मीय जे काही आपलं वातावरण आहे, हाँ महमूद भाई, सद्दाम भाई गए अभी, ये हमारे साथ सद्दाम भाई थे ना, इसलिए उनका नाम आता है. महमूद भाई, आपकी मदद से ये गांव का जो एकोपा है वो भी हमें कायम रखना है, बरोबर आहे. त्या पद्धतीनं आपण आपलं मार्गक्रमण निश्चितपणे चालू करू. उमेदवाऱ्या दादा एक दोन दिवसात जाहीर करतील. दादा सगळ्यांना एकच सांगतो, कुणाच्या उमेदवारीबाबत माझा अजिबात अट्टहास असणार नाही. तर तुम्ही आणि तुमचे जे काही निष्ठावान कार्यकर्ते आहेत, सुनील असेल, मंदार असेल, कृष्णभाऊ असेल, वीरेन असेल किंवा आणखी जे कोणी नगरसेवक आहेत, हां पार्लमेंटरी बोर्ड आहे, डॉक्टर गर्जे साहेब आहेत, सतीश कुमाने आहेत, सतीश कृष्णाने आहेत, यांच्या सगळ्या मदतीनं तुम्ही जी टीम माझ्याबरोबर द्याल त्या टीमबरोबर तुम्ही माझ्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेन. हा तुम्हालाही शब्द देतो आणि कोपरगावकरांनाही मी शब्द देतो की आपल्या स्वप्नातलं कोपरगाव आपण दादांच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या सहकार्यानं मी निश्चितपणे करून दाखवेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोपरगाव.